लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा.
सहा हजार लोक पारायणाला बसणार आहे सतरा तारखेला या ठिकाणी. आणि म्हणून आज महाशिवरात्री पर्वावर या ठिकाणी पूजन आणि अनावरण झालेलं आहे.
लहानुजी नमो नमः, श्री लहानुजी नमो नमः, जय लहानुजी नमो नमः, गुरु लहानुजी नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः, श्री लहानुजी नमो नमः, जय लहानुजी नमो नमः, गुरु लहानुजी नमो नमः. पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, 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 पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. दीनदुबळ्यांसाठी, सर्वसामान्यांच्या उद्धारासाठी नामरूपी अवतार म्हणजे विठ्ठल भगवान नामरूपी अवतार घेण्याचं ठरवलं. त्यावेळेची घटना आहे. कारण पंढरी तर आधीपासूनच होते ना. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर.
जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. म्हणजे पंढरी होती, चंद्रभागाही होती, परंतु भक्तवर्य पुंडलिकाचं प्राकट्य व्हायचं होतं, भगवान विठ्ठलाचं प्राकट्य व्हायचं होतं. आणि जेव्हा ते होईल तेव्हापासूनच तो अवतार कार्य सुरू होणार होतं. स्कंद पुराणांमध्ये उल्लेख आहे की कलौ काले नामरूपे कृष्ण अवतार. या कलो कालामध्ये नामरूपी कृष्ण अवतार जो असेल तो परमात्मा पांडुरंगाचा आहे. आणि पुंडलिकाने वीट फेकली, विठ्ठल त्यावर उभे राहिले आणि ते विठोबा ठरले. जसे विठोबाचा अवतार झाला, सगळीकडे प्रकाश पसरला, परमात्मा पांडुरंगाचं अवतरण झालं आणि लोकांची एकच झुंबड उडाली की दीनदुबळ्यांचा देव आहे, अगदी सहज कोणाचाही उद्धार करतो, सहज कोणालाही डोक्या आपलं पायावर डोकं ठेवून देतो. एकच झुंबड उडाली, परंतु परमात्म्यासाठी मंदिर तयार होतं. परमात्मा मंदिरामध्ये गेला, दरवाजे लावून घेतले आणि जेव्हा ते कटेवर उभे राहिले त्यावेळेस तिकडे भगवान सदाशिवांना आतुरता झाली की मला तो अवतार बघायचा आहे, ते माझ्या श्रीहरीचं रूप मला बघायचं आहे. आणि देवादिदेव महादेव निघाले. महादेव निघाले म्हटल्यावर काय, मग पूर्ण यात्राच निघाली सगळी. परंतु महादेवाला तो अवतार पाहण्याची इतकी घाई झाली होती की माझ्या श्रीहरीचा अवतार मला बघायचा आहे, ते दैदिप्यमान रूप मला बघायचं आहे. आणि भगवान सदाशिव धावत पळत आले. इतके धावत पळत आले की सगळे लोक मागं पळत गेले, परंतु सदाशिवाला तर श्रीहरीला भेटायचं होतं. आणि या पद्धतीने ते पायी वारी करत आले आणि श्रीहरीला भेटले, कळाळून मिठी मारली. म्हणून प्रथम वारकरी म्हणून देवादिदेव महादेवाचा मान आहे.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.